संगमनेर तालुक्याचा पठारभाग हा डोंगररांगेमध्ये वसला आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात येथील निसर्ग सौंदर्य अगदी नजरेत भरत असते. तेच निसर्ग सौंदर्य सध्या डोंगरांना लावल्या जाणाऱ्या आगींमुळे काळवंडून गेल्याचे दिसून येत आहे. आंबी खालसा गावांतर्गत असलेल्या तांगडी येथील शेतकरी राजेंद्र गडगे यांची डोंगरालगत शेती आहे. त्यात त्यांनी झेंडूचे पीक घेतले आहे. डोंगराला लागलेल्या आगीमुळे गडगे यांचे शेडनेट व झेंडू पिकात असलेल्या मल्चिंग पेपरला छिद्र पडले आहेत. त्यामुळे वेळीच आग विझवल्याने अधिकचे नुकसान टळले. वास्तविक पाहता उन्हाळ्याच्या सुरुवातीला वन विभागाने सर्व डोंगरांना जाळपट्टे काढले पाहिजे, म्हणजे जरी डोंगरांना आग लागली तरी ती मर्यादितच राहून विझली जाईल. त्यामुळे वनसंपत्तीची हानी होणार नाही. सद्य परिस्थितीत आता तर दररोज डोंगरांना आग लागलेली दिसते. या आगीत कितीतरी सरपटणारे प्राणी, तृणभक्षी प्राणी, पक्षी, कीटक यांचा होरपळून मृत्यू होतो व अनेक वनस्पतीही जळून खाक होतात. त्यामुळे वनसंपदा नाहीशी व्हायला वेळ लागणार नाही. याचाही वनविभागाने गांभीर्याने विचार करायला हवा. वनसंपत्तीत वाढ होण्यासाठी शासनाकडून करोडो रुपयांचा खर्च होतोय. मात्र फील्डवर असणाऱ्या व कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यामुळं शासनाचा कोट्यवधी रुपयांची राखरांगोळी होताना दिसत आहे. तसेच आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात मोर होते, परंतु शिकाऱ्यांमुळे त्यांचीही संख्या पुरती घटली आहे. याकडे कर्मचारी दुर्लक्ष करतात. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांची बदली करून वनसंपत्तीचे जबाबदारांनी रक्षण करेल असा सक्षम कर्मचारी आमच्या भागासाठी वरिष्ठांनी द्यावा, अशी मागणी राजेंद्र गडगे यांनी केली आहे.
माझे नाव राजेंद्र बापू गडगे, राहणार तांगडी, आंबी खालसा येथील रहिवासी आहे. तर फॉरेस्ट खात्याने इथं उन्हाळ्यामध्ये हे दांडपट्टे काढले जातात डोंगरामध्ये. इथं सगळे डोंगर दऱ्या असून आहे ना, सगळे दांडपट्टे ते फॉरेस्ट खाते काढतात दरवर्षी. पण आत्ताचे सगळे डोंगर पेटवलेले दिसतात. प्रत्येक वेळेस इथं दररोज एक ना एक डोंगर पेटलेला असतो आणि पूर्ण डोंगर पेटतो रात्रभर. तर इथं आमची पण इथं नुकसान झालेली, इथं झेंडू आहे शेजारी, तर त्यांनी पेटवल्यामुळे इकडं खाली शेड नेट पेटलं आमचं इथं आणि मल्चिंग आहे झेंडू, तर ते मल्चिंगसुद्धा हे झालेले आहे आमचं, तुटलेले आहे ते नळ्या पाईप बीप तुटलेले, म्हणजे सगळं म्हणजे नुकसान झाली. फॉरेस्ट खातं काही लक्ष देत नाही. पेटवल्यावर त्यांनी इथं कोणतरी थांबायला पाहिजे. त्याचे सगळे डोंगर पेटून देतात, त्यांचं काही लक्ष नाही अजिबात. आणि इथं मोरबीर खूप असायचे पहिले, घरांजवळ यायचे थवे ते थवे मोरांचे, पण इथं काय झालं आहे की त्यांचं लक्ष द्यायला कोण नाही. ते शिकारी रात्रीचं बॅटरी बॅटरी घेऊन मोरबीर घेऊन जातात. फॉरेस्ट खातं झोपेत आहे, त्यांना काही आयडिया आहे की नाही मला माहीत नाही, का ते त्यांना सामील आहे ते जे नेतात त्यांना. तर ते चौकशी झाली पाहिजे त्यांची, जे फॉरेस्ट खात्याचं इथं कोण असेल कर्मचारी त्यांची चौकशी वरून झाली पाहिजे, कारण मोर हा राष्ट्रीय प्राणी आहे आणि चन्नाची झाडं बिडं इथे कापले जातात फॉरेस्ट खात्यामध्ये आणि सगळे डोंगरच पेटवतात. वन्यजीव सगळे काय आहेत ना डोंगरामध्ये सगळे, ते पूर्ण डोंगर कुणी आले इथं बघायला तर वस्तुस्थिती आहे, ते पट्टी न काढता इथं सगळे डोंगर पेटलेले आहेत टोटल. एक ना एक दिवस डोंगर पेटलेला असतो रात्रभर. शेतकऱ्यांच्या इथं काल कोणी इथं नसतं संध्याकाळी, आम्ही लेट आलो तर इथं आमच्या अजून त्या काठ्या बिठ्या बांबू त्याच्या पडलेले आहे, ते पण पेटून गेलं असतं. खूप नुकसान होतात. तर कोणी वरिष्ठांनी थोडं लक्ष घालून या खालच्या कर्मचाऱ्यांना थोडंसं म्हणजे त्यांना सांगितलं पाहिजे किंवा बदली केली पाहिजे, कोण असेल ते कर्मचारी थोडं दुसऱ्या ठिकाणी टाका, इथं चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी टाका का जेणेकरून बुवा थोडं लक्ष राहील. कर्तव्यात कसूर ठेवली म्हणजे शेतकऱ्यांची नुकसान होती ना. आणि मोर हा राष्ट्रीय प्राणी आहे, त्यांनाही माहिती आहे फॉरेस्टवाल्यांना. मग ते झोपेत आहे का बुवा मोर एवढे कमी होतात इथं, थवेचे थवे इथं कोणत्याही शेतकऱ्यांना विचारा तुम्ही, ते शिकारी रात्रीचे जातात, आम्ही बॅटऱ्या बघतो, पण फॉरेस्ट खात्याचा काही प्रतिसाद नाही त्याच्यामध्ये. स्वतः त्यांनी येऊन त्यांचे लोक पाहिजेत, ते मोर घेऊन जातात ना फॉरेस्टवाले, ते जे शिकारी आहेत ते, यांनी लक्ष दिलं पाहिजे ना. नाही तर मग ते मॅडम कोण असेल मला माहीत नाही, माझी ओळख पण नाही ते कोण आहे मॅडम म्हणतात, तर त्यांची बदली केली पाहिजे. इथं कर्तव्यदक्ष कोणतरी अधिकारी चांगला नेमला पाहिजे इथं. आणि लाकूड तोड तर इथं खूप चालू आहे, इथं लाकडाच्या गाड्या तोडून नेतात, म्हणजे जे कोण कापणारे असतात ना, तर ते इथं आले होते मागच्या वेळेस, तर त्यांना मी विचारलं बा तुम्ही लाकूड कापताय काय, तर ते म्हटले आमचं ते चालू आहे. म्हणजे आता हे कसं काय बोलायचं, मला एक सांगा, हप्ते घेता असलं तर हे अवघड आहे ना. हां, त्यांना सरकारी पगार आहे ना, हप्ते कसले घेता तुम्ही? कारवाई केली पाहिजे ना लाकडं कापल्यानंतर, हे महत्त्वाचं आहे ना. आणि सगळे डोंगर पेटलेले आहे, त्यांचं लक्ष नाही. तुम्ही बघा इकडं, इथं आपला झेंडू आहे, तर ते झेंडूमध्ये मल्चिंगसुद्धा जळालेलं आहे, ते पाय बीप नळ्या बिळ्या सगळं ठिबकचं. थोडं लक्ष देऊन वरच्या अधिकाऱ्यांनी खालचे कर्मचारी बदली केले पाहिजेत, का जेणेकरून बुवा इथं थोडं हे डोंगराचं हे निसर्ग सौंदर्य टिकलं पाहिजे. बाकी काय, एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काय नाही.
डोंगरांना समाजकंटकांकडून मोठ्या प्रमाणात आगी लावल्या जात आहेत. प्रत्येक वर्षी शासनाकडून वृक्ष संवर्धनासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मात्र अशा प्रकारे प्रत्येक वर्षी लावलेल्या आगीने झाडे जळून खाक होत असून शासनाचा कोट्यवधी रुपयांची राखरांगोळी होत आहे. असे असतानाही वनविभागाकडून आग विझवण्याचे तात्पुरते सोपस्कार पार पाडले जातात. मात्र आग लावणाऱ्यांचा अथवा जंगलात शिकारी करणाऱ्यांचा शोध घेतला जात नाही की त्यांच्यावर कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. ही बाब गंभीर असल्याचे वन्यप्रेमींमधून बोलले जात आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Tangdi.